नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बेसनापासून मस्त अशी खमंग पाटवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे बेसनामध्ये ज्या गाठी असतात त्या मोडल्या जातात आणि बेसन छान असं हलकं फुलकं तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता बेसन आपण चाळून घेतलेलं आहे. आता हे बेसन बाजूला ठेवून देऊया आणि एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या किंवा चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपल्याला जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा हे आपण वाटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि ज्या ताटामध्ये आपण वडी बनवणार आहे त्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हे ताट बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवरती कढई ठेवून घेतली. आता कढईमध्ये एक चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडले, जिऱ्याचा रंग बदलला की ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं. आता हे आपल्याला स्लो फ्लेमवरती छान असं एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. ह्या लसूण हिरवी मिरचीचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे वाटण परतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालायची आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व छान परतून घेतलं. आता ह्यामध्ये टाकूया पाणी. तर एक कप आपण बेसन घेतलेलं आहे, तर एक कप बेसनासाठी दीड कप एवढं इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झालेलं आहे. एकदा चव घेऊन पाहायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ह्या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने एका हाताने बेसन टाकायचे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं बेसन टाकत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे गाठी तयार होत नाहीत. जर आपण एकदम बेसन टाकलं तर त्यामध्ये गाठी तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं ह्यामध्ये बेसन टाकायचे आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पळी घेतलेली आहे. पळीने हे व्यवस्थित बेसन मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये ज्या गाठी तयार झाल्या होत्या त्यासुद्धा मोडून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण पळीने ह्या गाठी मोडून घेऊ शकतो. त्यामुळे एकदम प्लेन असं आपलं बेसन तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं एकसारखं एकदम प्लेन असं बेसन तयार झालेलं आहे. तर ह्याच्यावरती झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आणि पाच ते सात मिनिटासाठी बेसन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पाच ते सात मिनिट झालेले आहेत.
झाकण उघडून घेऊया, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एकदा हे बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये आपल्याला बेसन काढून घ्यायचे. गरम गरम असतानाच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस फटाफट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ताटामध्ये बेसन टाकल्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला थापून घ्यायचं आहे. हाताने थापलं तर हाताला चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर मी चमच्याने ते थापून घेतलं आणि आता आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून व्यवस्थित असं प्लेन होईल असं हे थापून घ्यायचे. थापून झाल्यानंतर आठ ते दहा मिनिटासाठी हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथे आठ ते दहा मिनिट झालेले आहेत, बेसन छान थंड झालेलं आहे. आता ह्याच्या वड्या छान पडल्या जातात. वरून थोडंसं किसून घेतलेलं ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. सुरीने आपल्याला अशा पद्धतीने ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये, चौकोनी, डायमंड शेपमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ह्या वड्यांचा आकार तुम्ही देऊ शकता. तर पाटवडी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोडणी देणे. तर फोडणी देत असताना आपल्याला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे. जिरे टाकल्यानंतर जिरे छान फुलेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. तर नंतरच आपल्याला ह्यामध्ये लसूण, हिरवी मिरचीचा जे ठेचा आपण तयार केलेला आहे तो सुद्धा छान एक ते दीड मिनिट परतून घेतला की मस्त खमंग अशा आपल्या ह्या पाटवड्या तयार होतात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार, नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.